नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजना दोन हजार पंचवीस अर्ज प्रक्रिया, फायदे आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया. बांधकाम कामगार योजना महाराष्ट्र राज्य सरकार यंदा योजनांचा पाऊस पाडत आहे. त्याचा फायदा हा सर्वसामान्य जनतेला मोठ्या प्रमाणावर होताना आपल्याला दिसत आहे. राज्य सरकारने अनेक योजना राबवल्या आहेत. यामध्ये लाडकी बहीण योजना, लाडका शेतकरी योजना, शिवाय वयोवृद्ध लोकांसाठी वयोश्री योजना, त्याचप्रमाणे शेतकरी बांधवांसाठी असंख्य योजना राबवल्या आहेत. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला बांधकाम कामगार योजना बद्दल सविस्तर माहिती देणार आहोत. काय आहे बांधकाम कामगार योजना? राज्य सरकारने बांधकाम कामगार वर्गासाठी ही योजना सुरू केली आहे. आपल्या राज्यात महा बी ओ सी डब्ल्यू ही संस्था बांधकाम कामगार वर्गाच्या कल्याणासाठी सदैव झटत आहे. शिवाय बांधकाम कामगार वर्गाला आर्थिक सहाय्य मिळवून देण्यासाठी ही संस्था कार्य करते. बांधकाम कामगार योजना फायदे. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत पात्र बांधकाम कामगार वर्गाला दोन हजार रुपये ते पाच हजार रुपयांची आर्थिक मदत केली जाते. या योजनेचा फायदा राज्यातील बारा लाख बांधकाम मजुरांना झालेला आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी वापरकर्त्याला Maha B O C W dot in या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करून अर्ज करावा लागतो. या योजनेअंतर्गत बांधकाम कामगार वर्गाला आर्थिक सहाय्यासोबत भांड्याचा सेट देखील दिला जातो. बांधकाम कामगार नोंदणी अशा प्रकारे करावी. सुरुवातीला Maha B O C W dot in या अधिकृत वेबसाईटवर जा. यानंतर वर्कर्स हा पर्याय निवडा. मुख्य पृष्ठावर वर्कर्स या पर्यायावर क्लिक करा आणि नंतर वर्कर रजिस्ट्रेशन निवडा. पात्रता तपासा. नवीन पेजवर तुमची पात्रता संबंधित माहिती भरा आणि चेक एलिजिबिलिटीवर क्लिक करा. नोंदणी फॉर्म भरा. पात्रता निश्चित झाल्यावर नोंदणी फॉर्म उघडेल. यामध्ये सर्व आवश्यक माहिती अचूकपणे भरा. कागदपत्रे अपलोड करा. योजनेसाठी आवश्यक असलेली कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. अर्ज सबमिट करा. सर्व माहिती भरल्यानंतर आणि कागदपत्रे अपलोड केल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करा. बांधकाम कामगार योजना आवश्यक कागदपत्रे कोणती? योजना लाभार्थी हा महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणे बंधनकारक आहे. कामगार वर्गाचे वय हे अठरा ते तीस वर्ष एवढे असावे. कामगाराने किमान तीन महिने बांधकाम कामगार म्हणून काम केले पाहिजे. कामगाराची नोंदणी कामगार कल्याणकारी मंडळाकडे असणे आवश्यक. आधार कार्ड, हयात प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, वयाचा पुरावा किंवा शाळा सोडल्याचा दाखला, ration card, passport size photo इत्यादी डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे.